होय, खाली खाली उघड, खाली, जास्त खाली उघड, खाली उघड.
नाही, अजून बंद झाली.
अरे यार, अशा पण बघायला विसरलो मी यार. हा हा, अरे मला ते आठवत नाही रे.
इकडे खोल आहे तो बरोबर आहे.
नाही, बॅटरी ना.
काम करतात ना, पण काम करताना आपलं कुठे दिला, पण कुठे दिलो.
थांब ना, काढू दे.
सब्जा पेटवाय लेवल करायची.
त्यासाठी लेवल करायची. मी काय हे पाणी
झाली पाहिजे.
लाव लाव, गवत पकडा.
माड गेला.
पाहिजे ना परत.
ए गवत हे कर.
सागराच्या तीरी एक कोंबडी पाळला.
वाकडा तिकडा तो काय गगनास गेला.
वाकडा तिकडा तो काय गगनास गेला.
तोही कोंब गेला सालियाच्या राना.
तोही कोंब गेला सालियाच्या राना.
सालिया हो दादानी साला नंबर दिला.
सालिया हो दादाने साला नंबर दिला.
तोही कोंब गेला सोनाराच्या राना.
तोही कोंब गेला सोनाराच्या राना.
सोनार हो दादाने सोना नंबर दिला.
सोनार हो दादाने सोना नंबर दिला.
तोही कोंब गेला गवल्याच्या राना.
तोही कोण गेला गवळ्याच्या राणा.
गवल्या हो दादानी तुंबा नंबर दिला.
गवळ्या हो दादाने तुम्हा नंबर दिला.
तोही कोण गेला सुताराच्या राना.
तोही कोण गेला सुताराच्या राणा.
सुतारा हो दादानी पालख्या घडविल्या.
सुतारा हो दादाने पालख्या घडविल्या.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
सोन्याचं दान मरो मीरावती तस.
सोन्याचं दान मारो मीरावती दस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी वरदान देव बस.
देवजी पालखी वरदान देव बस.
सोन्याचं दान मरो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कालसी देव बस.
देवजी पालखी काळजी देव बस.
सोन्याचं दान मरो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी जनाय देव बस.
देवजी पालखी जनाय देव बस.
सोन्याचं दान मरो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
सोन्याचं दान मरो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी झोलाई देव बस.
देवजी पालखी झोलाय देव बस.
सोन्याचं दान मारो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी बाबदेव बस.
देवजी पालखी बापदेव बस.
सोन्याचं दान मारो मीरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी वागदाय देव बस.
देवजी.
पालखी वांगाय देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी माना देव बस.
देवजी पालखी मानाय देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी तनकाय देव बस.
देवजी पालखी तनकाय देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
देवजी पालखी महादेव देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी बैरी बस.
देवजी पालखी भैरी बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी जोगेशी देव बस.
देवजी पालखी जोगेश्वर देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी सकलीम देव बस.
देवजी पालखी सकलीम देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती डस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कलकाय देव बस.
देवजी पालखी कालकाय देव बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी चंद्रसूर्या बस.
देवजी पालखी चंद्रसूर्या बस.
सोनियाचं दान मारो मिरावती तस.
सोनियाचं दान मारो मीरावती ठस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी कोण देव बस.
देवजी पालखी होळी मामा बस.
देवजी पालखी होळी मामा बस.
सोन्याचं दान मारो मिरावती तस.
सोन्याचं दान मारो मिरावती तस.
काळे मांजरी तुझी काळी डवली पिया.
काळी मांजरी तुझी काळी डवली पिया.
सांग सांग पारदा कोणाला ना गेली.
सांग सांग पारदा कोणाला ना गेली.
हात पाणी पियालो यात्रा ना गेली.
हात पाणी पियालो यात्रा ना गेली.
शेवरे गावाचा बुरवणी पाणी.
शेवरे गावाचा बुरवणी पाणी.
त्यामध्ये राजकरी वरदान देवराणी.
त्यामध्ये राजकरी वरदान देवराणी.
एका एका पिलाकडे नवसाराचा हार.
एका एका पिलाकडे नवसाराचा हार.
शिमगा होळी खेळू आम्ही ब्रह्मचुकवार.
शिमगा होळी खेळू आम्ही ब्रह्मचुकवार.
डोंगरी काँग्रेस आणि आमची वरदान तुला सोन्याचा भांग.
हां.
तुम्ही करा.
समोर आलो मी तर ब्लफ तरी भरपूर आहे एक पत्र्याच्या बाहेर.
पक्याला बोललो असतं तर त्याच्याशी टाकला नसती त्याने.
हो.
काढले बाबा. नाही, तिथं ठेवली होती.
हा बघा, गवत आहे इकडे.
काढलेला आहे बाबा, इकडे काढलेला आहे.
ह्या बाजूला इकडे.
हे बघा, इकडे आहे गुंडी.
त्यामुळे ए, तू असं कुठे कुठे राहणार?
अरे, गवतात नको टाकू. तिकडे होली पेटेल. दिंड वाजव तिकडे. धरणावर जायला लागेल.